नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Krushi Katta YouTube चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेच्या निधीत वाढ करण्यात येणार अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. लोकसभेतही याबाबतचा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे आणि त्यावर कृषी मंत्रालयानं स्पष्टीकरण देखील दिले आहे. कृषी मंत्रालयाने नेमकं काय म्हटलं, यासोबतच पीएम किसान योजनेसंदर्भातल्या इतर 5 प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीएम किसान सन्मान योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारकडून 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आली होती. डिसेंबर 2018पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये 3 हप्त्यांमध्ये 6,000 रुपये दिले जातात, म्हणजेच एका हप्त्यामध्ये 2,000 रुपये दिले जातात. पीएम किसान सन्मान योजनेचे आतापर्यंत 18 हप्ते देण्यात आले आहेत. या योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांकडून 19व्या हप्त्याची वाट पाहिली जात आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यात देण्यात आला होता. त्यानंतर आता 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात दिला जाऊ शकतो. या योजनेत प्रत्येक हप्त्यात 2,000 रुपये दिले जातात. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवण्याच्या मागण्या गेल्या अनेक दिवसांपासून केल्या जात आहेत. यावर आता प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. येत्या अर्थसंकल्पात याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो. पीएम किसान सन्मान निधी योजनेत देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनीही अर्थ मंत्रालयासमोर हा प्रस्ताव ठेवला होता. मंगळवारी 17 डिसेंबर 2024ला लोकसभेत कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाला चरणसिंग चन्नी यांनी 18व्या लोकसभेत पहिली डिमांड फॉर ग्रांट सादर केली. या रिपोर्टमध्ये कृषी मंत्रालयाशी संबंधित पीएम किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना दिली जाणारी रक्कम दुप्पट करण्याची शिफारस देखील करण्यात आली. या प्रस्तावावरती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उत्तर दिले की सध्याला तरी कोणताही पीएम किसान योजनेच्या निधीत वाढ करण्याचा विचार केला गेलेला नाही, परंतु येणाऱ्या बजेटमध्ये या दरम्यान माहिती दिली जाईल. या समितीनं केलेल्या शिफारसीनुसार शेतकऱ्यांना 12,000 रुपये दिले जाऊ शकतात. 2025-26साठी अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार आहेत. त्यामुळे संसदीय समितीच्या शिफारसीनंतर शेतकऱ्यांना दिली जाणारी रक्कम दुप्पट केली जाणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मी शेतकरी मित्रांनो, हीच होती आजची अपडेट. व्हिडिओ आवडला असल्यास पुढे शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या Krushi Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.